Good morning all of you. आपण बघू शकत असाल, हे भोगावती नदीचं पात्र आहे. राधानगरी धरणाच्या खालील बाजूस असलेले हे भोगावती नदीचं पात्र. आज 18 जुलै, सकाळची 11:30ची वेळ आहे. आज राधानगरी धरणाच्या परिसरात मागच्या 24 तासात 136 मिलीमीटर पावसाची नोंद आज सकाळी 6पर्यंत झालेली होती. आज पाणी पातळी 327.35 फूट झालेली आहे. धरण हे 60.81% भरलेलं असून हायड्रो प्रोजेक्ट प्लॅन्टमधून 1400 क्युसेक्सनं भोगावती नदीत हा विसर्ग सुरू आहे. आपण बघू शकताय, गेल्या वर्षी याच दिवशी 1244 मिलीमीटरपर्यंत पावसाची नोंद झालेली होती. म्हणजे गतवर्षी आज अखेर 1244 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली होती आणि तोच पाऊस यावर्षी आज अखेर 1886 मिलीमीटर झाला. म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी पाऊस जास्त झालेला आहे. बघू शकता ह्या परिसर आपण सगळा. अशाच अपडेटसाठी आमच्याशी संपर्कात राहा. राधानगरी परिसरात काल दिवसभर पाऊस संत होता, पण रात्री प्रचंड असा मुसळधार पाऊस झालेला आहे. पुन्हा सकाळपासून थोडी पावसानं उसंत घेतलेली आहे. धन्यवाद. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे भोगावती पंचगंगा परिसरातले शेतकरी आहेत किंवा जे नदीकाठचे लोक आहेत त्यांच्यापर्यंत हे आमचं चॅनल पोचवा, कारण अप टू डेट राधानगरी परिसरातील पावसाची, धरणांची आपण माहिती देण्याचा प्रयत्न या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. धन्यवाद.